बातमी नका सांगू, अधिकृत काय आहे का तुमच्याकडं?
ऐका ऐका, यासाठी तुमचं असं जर म्हणणं असेल तुमचं असं म्हणणं असेल की ते म्हणतात ते धक्का लागला नाही, तर सरळ जे आम्ही दोन सप्टेंबरच्या GR विरोधात आता अठरा तारखेला जी केस चालू आहे ना, त्याच्यामध्ये राज्य सरकारने ऍफिडेव्हिट देऊ नाही फक्त.
उद्या उद्या एक आम्ही
राजकारण करतोय तो जर मग राज्य सरकार
हो,
आम्ही का ते
राज्य सरकारनं हा जर GR काढलेला आहे, GR काढणारे मंत्री मंत्रिमंडळामध्ये आहेत, ते उघडपणे भूमिका घेतात की आरक्षणाला धक्का लागलेला नाही. आता तुम्ही इकडे त्यांच्या विरोधात टीका करताय, तुमचं कोणी ऐकत नाही.
एवढी एवढी प्रेसमध्ये सांगितलं की राव.
ऐका ऐका, यासाठी तुमचं असं जर म्हणणं असेल तुमचं असं म्हणणं असेल की ते म्हणतात ते धक्का लागला नाही, तर सरळ जे आम्ही दोन सप्टेंबरच्या GR विरोधात आता अठरा तारखेला जी केस चालू आहे ना, त्याच्यामध्ये राज्य सरकारने ऍफिडेव्हिट देऊ नाही फक्त एवढंच म्हणावं धक्का लागलेला नाही, कोर्टाने योग्यतेवर निर्णय घ्यावा.
उद्या उद्या एक आम्ही
विरोध नका करू तुम्ही, डिफेंड नका करू तुम्ही.
काय लास्ट प्रश्न
लास्टचा प्रश्न आहे की तुम्ही सांगितलेले की GR नंतर मोठ्या प्रमाणात कुणबी प्रमाणपत्र देण्यात येते, पण मराठवाड्यातले जे आठ जिल्हे आहेत त्यात फक्त सत्तावीस प्रमाणपत्र आतापर्यंत GR नंतर देण्यात आले.
आहे का अधिकृत पत्र?
प्रोसेस चालू आहे.
काय नाही ना आधी बर बातमी बातमी नका सांगू, बातमी नका सांगू.
बातमी
अधिकृत काय आहे का तुमच्याकडं?
बातमीनुसारच
बातमी काय विशेष ऐका ऐका.
नाही, ऐका ऐका, याचं उत्तर देतो याचं उत्तर देतो. आता दोन सप्टेंबरला GR आला, त्याच्या संदर्भात कुठलाही शासन निर्णय आला तर याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, नातेसंबंधातील व्यक्तींनी ऍफिडेव्हिट द्यायचं, कुळातील व्यक्तीने ऍफिडेव्हिट द्यायचं. तर त्यांनी कमिटी वेगळी केली, त्यांनी तलाठी केलाय, ग्रामसेवक केलाय, कृषी सहाय्यक केलाय. या सर्वाच्या या सर्वाच्या साठी एक एसओपी करावी लागती, एक परफॉर्मा करावा लागतो, यांची ट्रेनिंग चालू आहे, त्याच्यामुळे लगेच येणार नाही. पण ते जे केलंय त्यांनी, जे गाडीला स्टार्टर मारलाय तर ती गाडी नक्की चालू होईल गेल्या दोन ते चार महिन्यामध्ये, फेब्रुवारीमध्ये, मार्च मध्ये मध्ये तुम्ही बघा किती सर्टिफिकेट येतील अप्लाय केलेल्याची.
चारशे एकोणतीस अर्ज चारशे एकोणतीस अर्ज आले, त्यातले फक्त सत्तावीस.
मी काय म्हणतोय, अप्लाय केलेल्याची तुम्ही आकडेवारी आत्ताची काढा.
जर मग शासनाने एक श्वेतपत्रिका जाहीर करावी.
हा, शासनाने करावं
ऐका, जरांगे पाटील म्हणतायत किती किती हजार, किती लाख, किती?
चोपन्न लाख.
चोपन्न लाख. ते चोपन्न लाख म्हणून सांगताय, शासन वेगळं काहीतरी सांगतंय. एक एक जाहीर करा ना श्वेतपत्रिका. आणि ताबा मारायचं काम दोन हजार चार सालापासून चालू आहे ना, आता कुठे उरले सुरलेत? फक्त ताबा मारून झालेलं आहे, आता सर्क्युलर केले शासनानं. सिंपल बात आहे ना, उरलंय कुठं काय नाही. याची परिस्थिती मी तुम आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. पहिल्यांदा आता नगर पंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नगर परिषदा, नगर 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 पंचायती यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये यामध्ये obc नगराध्यक्ष या सत्याहत्तर म्हणजे obc नगराध्यक्ष पदासाठी सत्याहत्तर obc जागा महाराष्ट्रामध्ये राखीव आहेत आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षांच्या भूमिकावरती लक्ष ठेवून आहोत. सत्याहत्तर नगराध्यक्षांपैकी मूळ ओबीसींना किती पक्ष तिकीट देत आहेत?
याकडे आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. जिथं मूळ ओबीसीचं तिकीट डावललं जाईल त्या पक्षाच्या विरोधामध्ये आम्ही काम करू, तिथल्या ओबीसीना तसं आव्हान करू, कारण हे लोकल बॉडीज मधलं, पंचायत राजमधलं ओबीसीचं प्रतिनिधित्व आहे आणि हे प्रतिनिधित्व आज रोजी जर आपलं डावललं गेलं, आपल्या हातून गेलं, तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीची लिडरशिप, ओबीसीचं प्रतिनिधित्व हे जागेवरती थांबणार आहे. त्यामुळे दोन सप्टेंबरचा GR काढला जात असताना ज्या ज्या पक्षांनी हा GR काढण्यासाठी मनोज जरांगेंच्या मागणीला पाठिंबा दिला ते ते चेहरे obc बांधवांनी लक्षात ठेवले पाहिजेत आणि त्यांना मतदान देण्याऐवजी ओबीसीची भूमिका घेणाऱ्या आणि मूळ ओबीसीचं प्रतिनिधित्व सस्टेन करणाऱ्या उमेदवारांना ओबीसीनी मतदान करावं असं आमचं आव्हान या महाराष्ट्रामधल्या सर्व obc बांधवांना असेल. शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण तर संपलेलंच आहे. निवडणुकामध्ये उरलेलं आरक्षण जर अशा पद्धतीनं तुमचं चॅलेंज केलं जात असेल, हिरावून घेतलं जात असेल, तर इथून पुढे ओबीसीचा प्रतिनिधी, बलुते आलुत्यामधला प्रतिनिधी, भटक्या विमुक्त जाती जमातीमधला प्रतिनिधी, ज्या मंडल आयोगाच्या माध्यमातून सामाजिक न्याय देण्यासाठी प्रतिनिधित्वासाठी आरक्षण दिलं गेलं, त्या प्रतिनिधित्वाचा गैरअर्थ घेऊन गरिबी हटवण्यासाठी किंवा कोणाच्या राजकीय प्रेशर खाली येऊन जर ओबीसीच्या अनात माती कालवण्याचं काम दोन सप्टेंबरच्या GR न केलं असेल, हे बघा, लोकनियुक्त सरकारने आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण केलेलं नाही. आमच्या हक्क अधिकाराच्या विरोधामध्ये, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये, अनेक आयोगांच्या निर्णयाच्या विरोधामध्ये दोन सप्टेंबरचा GR काढल्याची भावना या ओबीसीच्या सर्व जनतेमध्ये, ओबीसीच्या प्रतिनिधीमध्ये गेलेली आहे. आता मी वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या सेलवरती काम करणाऱ्या, मग ते भाजपचे असतील, शिवसेना दोन्ही गटाचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी दोन्ही गटाचे असतील, या लोकांना आमचं सांगणं आहे, तुम्ही आग्रह हक्कानं तिकीट मागा. मी फक्त नगराध्यक्ष पदाचं तुम्हाला सांगितलं की सत्याहत्तर नगराध्यक्ष पद ही obc साठी राखीव आहे आणि आत्ता जी जाहीर झालेल्या निवडणूक आहेत त्यामध्ये अठराशे एकवीस नगरसेवक पदाच्या जागा obc साठी राखीव आहे. इथं जर तुम्हाला तिकीट दिलं जाणार नसेल तुमच्या पक्षाकडून तर तुम्ही काय त्या पक्षाचे फक्त झेंडे लावायला आहात का? आणि तुमचं प्रतिनिधित्व डावलून जर कुणाला दिलं गेलं जात असेल, पैसेवाल्यांना दिलं जाणार असेल, बोगस कुणबीकरणाद्वारे ओबीसीच्या जागावरती उभे राहणाऱ्या माणसांना जर कुठं तिकीट दिलं जाणार असेल तर त्या सेलमध्ये काम करणाऱ्या obc बांधवांनी बंडखोरी केली पाहिजे. तिथल्या जागेचं किंवा कुठला वॉर्ड आहे, कुठलं शहर आहे, कुठला नगर परिषद क्षेत्र आहे त्याची माहिती आम्हाला द्या, आम्ही जाहीर करू. आम्ही तिथं प्रसंगी निवडणुकीमध्ये प्रचाराला येऊ, पण ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. चला, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.